हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज बनवणार आहे सोलापुरी झणझणीत चमचमीत अशी शेंगदाण्याची चटणी. कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर एका ताईची कमेंट होती, ताई तर तुम्ही सोलापूरमध्ये राहताय तर सोलापूरी फेमस असलेली ना शेंगदाण्याची चटणी बनवून दाखवा, म्हणून मी तो आज योग आलेला आहे. तर मला काल सुट्टी होती रविवारी, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि काल बघा मी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. आणि इकडे ना शेंगदाणे असे खरपूस असे भाजून घेतले आणि टरफल पण काढून घेतलं. जिरं घेतलेलं आहे, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि चिंच एक बोट घेतलेला आहे आणि थोडासा गूळ, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ आणि ब्याडगी तिखट असेल तर तुमच्याकडे ब्याडगी तिखट नक्की वापरा. माझ्याकडचं ब्याडगी तिखट संपलं होतं म्हणून मी नाही वापरलं. तर ते ब्याडगी तिखटामुळे ना खूप छान अशी शेंगदाण्याची चटणीला कलर येतो आणि ते तिखट पण त्याचं कमी असतं बरं का. तुम्ही नक्कीच ब्याडगी तिखट वापरा शेंगदाण्याची चटणी बनवताना. तर मी इकडे बघा टोपल्यामध्ये ना घेतलेलं आहे. जाड असे शेंगदाणे घ्यायचे, बारीक घुंगरू शेंगदाणे वापरायचे नाहीत बरं का शेंगदाण्याची चटणी बनवताना. तर मी इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना दोन चमचे तेल ओतून घेतलं. आणि तेल गरम झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये ना मोठे असे टारफल काढलेले, पूर्ण असे टारफल काढायचे, मगच आपली शेंगदाण्याची चटणी ना सोलापुरी भागाकडे कशी बनवतात ना, सोलापुरीकडे फेमस असलेली शेंगदाण्याची चटणी तशी नक्की हमखास बनणार बरं का तुमची पण. आणि मी इकडे बघा जिरं घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि जिरं मी तेलात टाकून घेते, एक चमचा जिरं टाकून घेतलं आणि पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या पण मी तेलातच भाजून घेते. आणि नंतर ना आपण शेंगदाणे टारफल काढले होते बघा, ते पण शेंगदाणे पण मी तेलामध्येच भाजून घेते. तेलामुळे भाजल्या ना खूप छान अशी आपली शेंगदाण्याची चटणी बनते बरं का. आणि तसं खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं, मीडियममध्ये गॅस ठेवायचा, फुल गॅस अजिबात ठेवायचा नाही आहे, कारण आपण फास्ट गॅस ठेवतो आणि एक शेंगदाणा भाजतो एक शेंगदाणा नाही आहे असं होणार नाही. सगळे शेंगदाणे ना एकसारखे भाजले पाहिजे, म्हणून मी इकडे मंद आचेवर मी शेंगदाणे असे तेलामध्ये छानसं हलकंसं भाजून घेतलेलं आहे. आणि भाजलेले शेंगदाणे तरी आता आता आपण त्याचे जिन्नस पुन्हा एकदा मंद आचेवर आपण मस्त असे खरपूस भाजून घेऊयात. तर साधारण आता बघा चार पाच मिनटं झाले, थोडासा रंग चेंज होतोय, तुम्ही पाहू शकताय. तेलामध्ये तेलामुळे ना भाजल्यामुळे शेंगदाणे मस्त असं खरपूस भाजले जातात. आणि त्याचबरोबर ना ही चटणी जेव्हा कुटतो ना तेव्हा त्याला तेल सुटायला मदत होते. आणि मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, लाल तिखट टाकलेलं आहे, ब्याडगी तिखट पण टाका. खरंच खूप छान अशी सोलापुरी शेंगदाण्याची चटणी होते आणि लहान मुलं काय मोठे पण सगळे लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत आवडीने खातात. मी गॅस बंद केलेला आहे तिखट टाकल्यानंतर.
आणि तुम्ही पाहू शकता एकंदरीत सोलापुरी चटणी बघितली असाल तर ती कशी थोडी तेलकट चिवट असते, तर तसा टेक्चर या चटणीत येतो, म्हणून तेलाचा वापर आपण करणं खरंच आवश्यक आहे. शेंगदाणे इकडे बघा मी मस्तपैकी भाजून घेतले आणि एका बाउलमध्ये मी सगळे शेंगदाणे काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकताय बघा लालसर रंग आलेला आहे आणि लाल तिखट घातलेला आहे आणि खरंच खूप छान दिसते बरं का अशा शेंगदाणे. आणि त्याच्यामध्ये जिरं, मीठ, गूळ आणि चिंच टाकणार आहोत, त्याच्यामुळे तर एकदम अशी टेस्ट एकदम भारी लागणार आहे. आणि मी इकडे खलबत्ता घेतलेला आहे, स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचा खलबत्ता. आणि खलबत्ता आणि उकळामध्ये ना कुटलेली चव भरे खरंच जबरदस्त लागते बरं का. आणि खलबत्त्यात वाटून घेताना तर ते मस्तपैकी कुटून कुटून घ्यायचं आणि खरंच याची चव जबरदस्त लागते खलबत्त्यामध्ये आणि उकळामध्ये कुटलेली. तुम्हाला जर खलबत्त्यामध्ये कुटायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला कुटू शकताय, काही हरकत नाही. मस्त अशी बघा बारीक अशी कुटून कुटून अशी बारीक घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एकदम असं मी बारीक असं कुटून घेते. खरंच आम्ही तर ना शेंगदाण्याची चटणी बनवताना मिक्सरला अजिबात बनवत नाही, खलबत्त्यात किंवा उकळामध्ये शेंगदाण्याची चटणी बनवतो. प्रॉपर तशी सोलापुरी शेंगदाण्याची चटणी नक्कीच बनते बघा. त्याला तेल पण मस्तपैकी सुटलेलं आहे आणि तेल जर नाही सुटलं तर ना तुम्ही आणखीन एक चमचा आपण असं खलबत्त्यामध्ये कुटताना त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि एकदा फायनली आता माझी शेंगदाण्याची चटणी रेडी झालेली आहे. ह्याची काही याला काही नाही जास्त मेहनत घ्यावी लागत नाही बरं का शेंगदाण्याच्या चटणीला. आणि किती छान असा मुटका बनलेला आहे बघा. अशी जर शेंगदाण्याची चटणी झाली ना तर समजायची आपली सोलापुरी फेमस अशी शेंगदाण्याची चटणी नक्की बनलेली आहे. आणि ही शेंगदाण्याची चटणी मी बघा एका डिशमध्ये काढून घेते. शेंगदाण्याची चटणीचा कलर खूप छान आलेला आहे, अगदी सुरेख आणि रंग पण बघा किती मस्त आलेला आहे. तरी माझ्याकडे बॅडगीच तिखट नव्हतं तरी असा कलर आलेला आहे. तुमच्याकडे जर बॅडगीच तिखट असेल तर आणखीन ॲड करा बॅडगी तिखट, त्याच्यामुळे ना शेंगदाण्याची चटणी खूप भारी दिसते आणि खायला पण भारी टेस्टी लागतं बरं का. आणि शेंगदाण्याची चटणी बघा एकदम असं आपण बारीक कुटायचं नाही आहे, मीडियममध्ये कुटायचं आणि थोडासा असं शेंगदाण्याचा जाडसर असं शेंगदाणा कुटल्या ना खरंच भारी लागते बरं का सोलापुरी अशी शेंगदाण्याची चटणी. आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा सोलापुरी फेमस असलेली अशी शेंगा चटणी. बाजरीची भाकरी, दही आणि शेंगा चटणी अगदी अप्रतिम लागते, चपातीबरोबर खूप खूप छान लागते बरं का. लहान मुलं तरी आवडीने खातात. अशी मी सोलापुरी फेमस असलेली शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.